शांत नाही तो. तो कसा आहे, जत्रातला इस्तू येतो, जत्रातला इस्तू येतो, हळूच पोळतो देऊ आणि सगळ्या जातीला पळतो. याच्या अगोदरचे एक तुम्ही 6 महिने मागं जाऊन बघा, परळीच्या घराण्याविषयी त्याचं काय मत होतं, किती वाईट होतं. आज त्याचं धनगरांच्या नेत्याविषयी किती वाईट मत आहे बघा. आज त्याचं बंजारा समाजाविषयी किती वाईट मत आहे बघा तुम्ही. धनगरांना एसटीतून आरक्षण देण्याबद्दल एक शब्द काढत नाही तो, हे सत्य आहे. कारण ते ना कळून देत नाही पोळालेलं आणि इस्तू मात्र तोच टाकतो. म्हणून आमच्या शिंदे साहेबांना, अजितदादांना आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी थोडं सावध होणं गरजेचं आहे. याला वाईट समजू नये. हा माणूस थांबवणं खूप गरजेचं आहे. नसता हा माणूस जातीवादाच्या दंगली 100% लावू शकतो.